राजापूरच्या जनतेचा हो आवाज हा घुमणार. राजापूरच्या जनतेचा हो आवाज हा घुमणार. आर पारच्या लढाईमध्ये रिफायनरी हद्द पार करणार. आर पारच्या लढाईमध्ये रिफायनरी हद्द पार करणार. एकच जिद्द रिफायनरी रद्द, एकच जिद्द रिफायनरी रद्द, एकच जिद्द रिफायनरी रद्द. मायभूमीच्या रक्षणासाठी उभे राहिले कोकण पाठी. जरी नसला अनुभव गाठी, ग्रामदेवांचे नाव ओठी. पंचक्रोशीच्या माय बहिणी आता लढा आमचा लढणार. आर पारच्या लढाईमध्ये रिफायनरी हद्द पार करणार. आर पारच्या लढाईमध्ये रिफायनरी हद्द पार करणार. एकच जिद्द रिफायनरी रद्द, एकच जिद्द रिफायनरी रद्द, एकच जिद्द रिफायनरी रद्द. तरुणांचे धाडस मोठ, आली विरोधाची हो लाट. गोरगरिबांना सांगून खोट, राजकारणी लावतील कोकणाची वाट. दलाल नेते पुढारी आता आमच्या पुढे नाही टिकणार. आर पारच्या लढाईमध्ये रिफायनरी हद्द पार करणार. आर पारच्या लढाईमध्ये रिफायनरी हद्द पार करणार. एकच जिद्द रिफायनरी रद्द, एकच जिद्द रिफायनरी रद्द, एकच जिद्द रिफायनरी रद्द. विकास कामांच्या नावाखाली पुण्यभूमीची लय लूट केली. सामान्य जनतेची विसर पडली, यांनी स्वतःची घरदार भरली. इथेच करणार इथेच भोगणार, याचा हिशोब देव ठेवणार. आर पारच्या लढाईमध्ये रिफायनरी हद्द पार करणार. आर पारच्या लढाईमध्ये रिफायनरी हद्द पार करणार. एकच जिद्द रिफायनरी रद्द, एकच जिद्द रिफायनरी रद्द, एकच जिद्द रिफायनरी रद्द. अंत पाहू नका संयमाचा, विचार करा हो जनमताचा. लढा आहे हा एकजुटीचा, पैसा लावतोय हो घामाचा. बारसू सोलगाव पंचक्रोशीचा रिफायनरी लढा मी जिंकणार.
आर पारच्या लढाईमध्ये रिफायनरी रद्द पार करणार. आर पारच्या लढाईमध्ये रिफायनरी हद्द पार करणार. एकच जिद्द रिफायनरी रद्द, एकच जिद्द रिफायनरी रद्द, एकच जिद्द रिफायनरी रद्द.